जय.
आणि मग तो महाराज कामत वनात गेला आणि महाराज त्या ठिकाणी राहू लागला. आणि आता गावाच्या बाहेर काढून दिल्यामुळं त्रासले होते ना सगळं, वाटेत येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास देऊ लागला. कोण? कामत. वाट सर्व यायचा, त्याला पकडायचा, नवे नवे महाराज त्याला मारायचा, त्याची हत्या करायचा आणि त्याच्यानंतर महाराज त्याचं धन सर्व काय करायचा, तो लुबाडून घ्यायचा. असं त्याचं काम सुरू होतं बघा. आणि शेवटी महाराज त्या ठिकाणी हळूहळू महाराज त्या ठिकाणी त्यानं भयंकर कृत्य करायला लागले. जो कोणी येऊ लागला त्या ठिकाणी महाराज त्याला सोडायचाच नाही. कोणी आलं की त्याला धरायचा महाराज त्या ठिकाणी. कामदाच्या बाबतीत तेच घडलं महाराज सर्वांनी. आणि घडल्यामुळं त्या ठिकाणी हळूहळू त्या ठिकाणी खूप दिवस झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी एका दिवशी त्याला असं लक्षात आलं, अविवेकी अवचारी उन्मत्तपणा असणारा तो कामद शेवटी महाराज थकला, वय वाढू लागलं महाराज. एके दिवशी त्या ठिकाणी त्याला असं ऐकू आलं की आता आपले हातपाय थकलेले आहेत, आपला मृत्यूकाळ जवळ आलेला आहे त्या ठिकाणी महाराज. आणि मग आता चोऱ्या करत होता अगोदर, त्यानंतर महाराज मद्यपान केलं, वाईट कर्म केले, वाटसरूंना त्रास दिला, कोणाकोणाची हत्या पण केली. नवे नवे महाराज त्या ठिकाणी एका दिवसाची गोष्ट अशी झाली म्हणतात की एक ब्राह्मण तिथून जात होता आणि जातावेळी यानं त्याला अडवलं आणि सांगितलं, तुझ्याकडचं संपूर्ण धन मला दे महाराज. तेवढ्यात यानं सांगितलं त्या ठिकाणी माझ्याकडं काही नाही, कामत मधला खोटं बोलू नको. अरे ब्राह्मणा, तुम्हारे द्वारा मुझे इतने सारे वचनों को सुनाने का क्या लाभ है, बाकी काही सांगू नको, त्या ठिकाणी मला धन पाहिजे म्हणजे पाहिजे. तेवढ्यात ते म्हणला माझ्याकडं काही नाही बाबा आणि तू ब्रह्महत्येसारखं पातक घेऊ नको त्या ठिकाणी. पण यांना ऐकलं नाही, शेवटी त्याला मारलं. आणि मारल्यानंतर महाराज तिकी तलवारशी त्यानं मारलं. मारल्यानंतर ती ब्रह्महत्या पातक हळूहळू वय निघून गेलं महाराज. कामदाला कळालं नाही आपण म्हातारे झालो. कळतं का हो? कोणालाच कळत नाही महाराज. बघा, सगळ्याला आपली जन्मतारीख माहिती आहे, बरोबर आहे का नाही? सगळ्याला आपल्या लग्नाची तारीख माहित आहे, बरोबर आहे का नाही? आहे ना माहित? त्या ठिकाणी महाराज सगळ्यांना आपल्या जन्म तारीख माहित आहे, लग्नाची तारीख माहित आहे, पण आपण म्हातारे कधी झालो ही तारीख माहित नाही. आहे का माहित?
नाही नाही. अचानक कधी प्रवेश केला म्हातारपणात कोणी सांगू शकतं का? नाही महाराज. बरोबर आहे. त्या ठिकाणी कधी महाराज पहिलं होतं, आता ते संकेत आता संकेत राहिले नाही. पहिलं संकेत कसा व्हायचा? कानापश्ये केस पांढरे झाले की समजायचं. राजा दशरथाचा एकच केस पांढरा झाला होता तरी त्यानं रामाचा राज्य अभिषेक ठरवला. आता लहान 5-5 वर्षाचेच व्हालेत, आता काय करा? आता बिघडलं महाराज. आता पहिले नियम लागूच होत नाहीत ना काही त्या ठिकाणी. असे महाराज तसं असणार. याचा काळ वेळ निघून गेला, म्हातारा झाला, वाईट कर्म करू करू महाराज. पल पल आवेश जात आहे परी तुझला कळेना, पल पल आवेश जात आहे परी तुझला कळेना. हे का नाही? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, सोयिताचा घोरवा, ध्यानी राहा श्रीहरीच्या. हे का नाही? काळ काय करायलाय? जप करतोय आपला, हे का नाही? वाट पाहतोय. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजूनही किती आहे अवकाश. पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. हे का नाही? घडी घडी काळ वाट याची पाय. वाट पाहायला का नाही? पाहतो महाराज, हळूहळू वाट पाहत आहे, आपलं आयुष्य निघून जात आहे. बघा ना, 2021 ला कथा प्रारंभ केली, 2025 कवाशी आलं कळालं का? 5 वर्ष आयुष्यातले निघून गेले. आपल्या जर काय बॉन्ड आहे का 100-500चा लिहिल्याला 100 वर्ष वाचतो? नाही नाही महाराज, काही नाही खरं. हे का नाही? भरोसा आहे का? नाही. क्षणभंगुर नाही भरवसा, सावध व्हारे सोडा माया अशा. भरोसा नाही. म्हातारपणात प्रवेश केला, हातपाय थकले महाराज, पण स्वतःच्या उद्धाराचं काही साधन केलं नाही. आपलंही तसंच व्हायलंय. संत हात जोडू जोडू सांगतायत, हात जोडून विनवितो तुम्हा, वासुदेव वासुदेव म्हणा. याच्यापेक्षा लोक ऐकत नव्हते. एका ठिकाणी तुकोबारायांनी आपल्या सर्व लोकांना म्हणलं, बाबा तुम्ही हात जोडून ऐकत नाहीत, तुमच्या मी पायाला लागतो, पण काय करा, भजन करा. लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. महाराज एवढं संतांनी केलेलं आहे महाराज. सावधान व्हा म्हणतात. सावध होई बापा, काळ लागला मापा, क्रुकोट कोसल्याने घर सायास केले, दोन्ही दार गुंफोनिया आत गुंतू गुंतू मेले. सावध होई बापा काळ लागला मापा. बोधले दासजी महाराजांचा अभंग आहे. कुरकोट कोसल्याने घर सायास केले. कोसला माहित आहे की सर्वांना? ती आळी काय करते? घर बनवते, कोसला बनवते, पण शेवटी काय ठेवत नाही, दरवाजा वाटत ठेवत नाही. दोन्ही दार गुंफोनिया आत गुंतू गुंतू मेले. आपले तसंच झालं महाराज, हे का नाही? होतं का नाही तसं? शेवटी उद्धाराचं साधन काही ठेवत नाही. सगळं आयुष्य घातलं कामदान, त्या ठिकाणी पापाचरण केलं आणि मग त्याला कळालं, अरे आता अवघड झालं म्हणले त्या ठिकाणी, आता म्हातारपणात प्रवेश करत आहे मी, आता मरणार आहे, पण काहीतरी उपाय योजना केली पाहिजे बाबा. मग त्या ठिकाणी महाराज थोडासा सावधान झाला आणि त्यानं जेवढं धन कमवलं होतं तेवढं धन त्यानं महाराज ब्राह्मणाला दान देण्याचं ठरवलं. कोण? कामदान. किती धन जमवलं होतं पहा, अनेक जणांना मारून. ब्राह्मण लोक म्हणले माफ करा, आम्हाला यायचं नाही, आम्हाला तुझं धन पाहिजे नाही. कशामुळे नाही पाहिजे? तू कसं कमवलंय बाबा? मारून मारून कमवलंय का नाही? हे पापाचं धन जर आम्ही घेतलं तर काय होईल? अवघड होईल ना. म्हणून त्या ठिकाणी कोणाचं काही घेते वेळी हे का नाही विचार करून घेतलं पाहिजे त्या ठिकाणी. तसं महाराज मग आता कोणीच यायला तयार नाही, मग करायचं काय? शेवटी वनामध्ये फिरू लागला. फिरत असताना त्याला सहज एक छोटंसं मंदिर दिसलं आणि मंदिर दिसल्या दिसल्या महाराज त्यानं ते पाहिलं आणि मंदिर पाहिल्यावर तिथं गेला. गेलं तर महाराज तिथं मंदिर होतं आणि मंदिर पाहिल्यानंतर त्यालाही आनंद झाला आणि झाल्यानंतर त्याला वाटलं आता हेच मंदिर जे आहे या ठिकाणी याचंच काहीतरी आपण काय केला पाहिजे, जीर्णोद्धार केला पाहिजे, काहीतरी त्या ठिकाणी चांगलं काम मंदिराचं केलं पाहिजे. म्हणून तो गेला. गेल्यानंतर मंदिर झाडलं सुंदर अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यानं झाडलोट केली आणि केल्यानंतर महाराज शेवटी त्याला वाटलं की आता इथं आपण काहीतरी चांगलं काम करावं, पण तेवढ्यामध्ये त्याच्यावर काळाचा काय पडला, घात पडला. काळानं घाव घातला त्या ठिकाणी महाराज आणि कामत मरण पावला. आता काय धन बी तसंच राहिलं आणि सगळं तसंच राहिलं महाराज. कारण त्या ठिकाणी यह कोई नहीं अपना दुनिया बेगानी है. है का नाही? सगळे थाट पडे ते पडे रह जाएगे. है का नाही? इथं कोण आहे महाराज? हे थाट कुठे आहे? इथंच आहे, पुढं नाही आहे, तिकडं काही नाही महाराज. बरोबर आहे का नाही? बसावंच लागतं. नाही बसू लागला तरी बसवतात. बसवणारा बोलवा म्हणतात. बसवणारा असतो का नाही एखादा? त्या ठिकाणी तो मोडून बसवतो. आहे का नाही? जात नाही म्हणले तरी बाहेर काढा काढा निघावंच लागतं. आणि महाराज शेवटी त्याला मांडी घालून बसवतात आणि दोरीनं बांधतात. ते का पळून जातं का हो? पण नाही नाही, बांधूनच महाराज, आहे का नाही? लय बांधलं म्हणले यानं कोणा कोणाला, आहे का नाही? बांधोनिया देती काळाची हाती, भूषणेही घेती काढोनिया, भूषणेही घेती काढोनिया, बांधोनिया देती काळाची हाती. बांधून देतात, भूषण अलंकार काढून देतात. हात लावू देत नाही बिचारी, माझ्या वस्तूला हात लावायचा नाही, बरोबर का? पण शेवटी काढून घेतल्या जातं. लय एक मजेशीर उदाहरण आहे, पण तेवढं सांगायला महाराज, आहे का नाही? बघा लय भयानक आहे महाराज त्या ठिकाणी. बघा ना, पाहुणे रावणे याच्या अगोदर सगळं काढून घ्या पटकन, चांगलं वाटत नाही, आहे का नाही? काही ठेवत नाहीत महाराज. एवढे बदमाश लोक आहे सगळे संसारातले, तरी आपण म्हणतो हे माझे आहेत. चोखोबा म्हणतात म्हणून तुम्ही फजितखोर आहात. चोखा म्हणे फजितखोर, माझे माझे मने घर. सावधान का होत नाही? त्याचं कारण आहे अज्ञानरूपी संसार आपल्या मस्तकात बसलेला आहे. म्हणून भजन करा, भजन, हे का नाही? तुका म्हणे ते भजन प्रमाण, हे का नाही? भजन केलं पाहिजे माणसानं, उद्धाराचं साधन पाहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही महाराज. त्या ठिकाणी कामात गेला, धन जशाला तसं राहिलं त्या ठिकाणी महाराज, काही सोबत आलं नाही. किती धन कमवलं होतं पण सोबत आलं का? कोणी वाचू शकलं त्याला? नाही महाराज. तर आपली काय कथा आहे महाराज त्या ठिकाणी? काही नाही. असा असणारा कामद मरण पावला. त्याच्यानंतर झाली गोष्ट काय, आले यमाचे यमदूत न्यायला, नेऊ लागले. नेता नेता प्रश्न पडला, याला न्यायचं कुठं? प्रश्नच उत्पन्न झाला ना महाराज. आता नेमकं याला घेऊन जावं कुठं हा मोठा प्रश्न आहे त्या ठिकाणी. मग जायचं कुठं घेऊन महाराज, बरोबर आहे का नाही? त्यांना प्रश्न कशामुळे पडला हो?
कारण यानं जीवनभर काय केलं होतं? पापमय कर्म केलं होतं. नरकात न्यावं महाराज, एकदम एकदम नरकात जात नाही माणूस आणि एकदम स्वर्गातही जात नाही. मी आता त्या दिवशी कीर्तनात सांगितलं भरपूर, आहे का नाही? पण आता पुन्हा ते इतिहास आहे म्हणून थोडंसं सांगतो उगं किंचित, पुन्हा पुन्हा सांगायची ती गरज नाही. माणूस एकदम जात नाही, 13 दिवस राहतो खाली, आलं लक्षात? त्याच्यानंतर महाराज 13 दिवस झाले की तो जीव खडा असतो, त्याच्यावर संस्कार होतात, सगळं होतं. 13 दिवस आपण पुण्यमय कर्म करतो, गरुड पुराण वाचतो वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी आल्या लक्षात. मग 13 दिवसानंतर जीव निघतो, हा, आणि निघाल्यानंतर मार्गस्थ होतो. कुठं जाला? आणि गेल्यानंतर त्याला तिकडे जाला किती दिवस लागतात? हा, कीर्तनाला जे होते ते सांगा, किती दिवस? 48 दिवस लागतात. मग पोहोचतो वैतरणी नावाच्या नदीच्या जवळ, आहे का नाही? त्या ठिकाणी वैतरणी नावाची नदी, आणि आता त्याला त्या नदीच्या पलीकडे जायचं त्या जीवाला. पण जातावळी ती नदी काय पाण्याची नाही, ती आहे पू, आहे का नाही? त्याच्यानंतर महाराज दुर्गंधी, मल मूत्र, बदाम शेक, आला का ते तसं? हा, आहे का नाही? आता पेत नाही तुम्ही महिनाभर तरी, बरोबर आहे का नाही? तसं आहे महाराज. आता सोपं आहे का? तिथं कामधेनू नावाची गाय असती, दहाव्याला गाय दान करता का नाही? हा हा, कशाचं शिडी दान करता का नाही? हा, अशा प्रकारे ज्यानं आयुष्यात कधी गाय दान केली नाही त्याच्या घरच्यांनी दहाव्याला गाय दान केली पाहिजे, नाहीतर ती तिथंच लटकत आहे, है का नाही? कमीत कमी त्यानं न करू द्या, पण आपण करायची दहाव्याला तरी, कारण ते आपलाच आहे शेवटी, आहे का नाही? त्यानं गाई खाल्ल्या तरी महाराज काय विकून खाल्ल्या तरी त्या ठिकाणी तो आपलाच आहे शेवटी, म्हणून ते गाय दान केली पाहिजे. 48 दिवस लागतात आणि पोहोचल्यानंतर ती कामधेनू नावाची गाय त्याला सहाय्यता करते, ज्यानं गाय गोदान केलेलं आहे. मग तिथून तो गायीसोबत जातो आणि तिथं जाऊन पोहोचतो तो. आणि पोहोचायला त्याला किती दिवस लागतात? 39 दिवस लागतात. 13 प्लस 48 किती झाले? 61. 61 प्लस 39 किती झाले? 100. आणि मग महाराज तिथं तो आपले निकालपत्र देतो, आरोपपत्र देतो. बघा बा, चित्रगुप्त वकील असतो, मी काय काय केलंय आणि माझे घरचे काय काय करत आहेत वर्षभर, आहे का नाही? मग 265 दिवस लागतात निकालाला. 265 प्लस 100 किती झाले? 365. निकाल लागतो. मग त्यानं केलेलं आयुष्याचं पुण्य आणि आपण केलेलं 13 दिवसाचं ते पुण्य, आणि वर्षभर आपण महिनाभर एका एका महिन्याला एका एका महिन्याला माणूस जेव घालतो का नाही पितृ, हा, ते पुण्य दोन्ही एकत्रित केल्या जातं. चांगलं जर मिळालं, पुण्याचा साठा भरपूर झाला तर म्हणतात जा स्वर्गात. आणि नसलं पुण्य महाराज घरचे म्हणले जाऊ द्या, गेला आता काहीच करायचं नाही, यांना आयुष्यभर त्रास दिला, आता करून काय उपयोग, मग त्याला म्हणतात घाला नरकात. आलं का लक्षात? मग असं आहे त्या ठिकाणी. तसंच इथं प्रश्न पडला कोणाला?
त्या यमदूतांना याला न्यायचं कुठं? महाराज गेले विचारायला यमदूताला, म्हणले याला न्यावं कुठं? म्हणले काय नेता, हा फार पुण्यवान आहे. म्हणले अहो यानं आयुष्यभर पाप केलं. म्हणले करू द्या, पण अंतकाळी त्यानं भगवंताचं मंदिर झाडून काढलं, मंदिर साफसूफ केलं. त्याच्या मनात अंतकाळी काय विचार आला, हे मंदिर
राम नाम मुखा अंतकाळी आले राम नाम मुखा अंतकाळी आले राम नाम मुखा अंतकाळी आले राम नाम मुखा
अंतकाळी आले राम नाम मुखा अंतकाळी आले राम नाम मुखा आले
राम नाम मुखा
अंतकाळी आले राम नाम
मुखा. तवा नाही धोका तुका मने, जेव्हा नाही धोका तुका मने,
जेव्हा नाही धोका तुका मने, जेव्हा नाही धोका
तुका मने. राम नाम वाचा शुद्ध नाही केली, राम नाम वाचा शुद्ध नाही केली, राम नाम वाचा शुद्ध नाही केली, राम नाम वाचा शुद्ध नाही केली.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, पुढं तेव्हा नाही धोका तुका म्हणे. मग धोका नाही, मग ते धोका टाळायचा असला तर काय करावं लागल? नाम घ्यावं लागल. मग तसं याला न्यायचं कुठं म्हणले त्या ठिकाणी घेऊन जा म्हणले. आता स्वर्गात काय करतात त्या ठिकाणी, नरकात बी नका, पण याला एक विचारा, याच्या पुण्याईनं याला पुढचा जन्म मनुष्याचा भेटणार आहे, कारण यांना अर्ध पाप अर्ध पुण्य केलेलं आहे. फक्त याला एवढाच प्रश्न विचारा, तुला अगोदर पुण्यमय कर्माचं फल भोगायचंय का हे पापाचं फल भोगायचंय? मग सोमकांत राजानं म्हणजे त्या कामदानं सांगितलं मला आधी सुख भोगायचंय. मग सोमकांता तेच कामद म्हणजे तू आहे, आधी राजा होता, सुख भोगलं आणि ते पापमय कर्म आता हे कुष्ठरोग आहे. आले लक्षात कथा? या ठिकाणी सोमकांत राजाचं हे पूर्वचरित्र संपत. रामनामाची एवढी ताकद आहे, आपल्याकडे फक्त 5 मिनिटं बाकी आहेत. त्या ठिकाणी महाराज असा विषय चालू आहे. त्या ठिकाणी राम नामाची एवढी ताकद आहे. किती ताकद आहे सांगू का? 2 मिनिटाचा दृष्टांत सांगतो आणि कथेला विराम देतो. 2 भाऊ होते महाराज.
आणि दोन भाऊ होते. असल्यानंतर महाराज एक जण भजन पूजन करायचा, एक जण करत नव्हता. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुका, त्याच्यासाठी सांगायलो. आणि महाराज हळूहळू हळू तो फार भजन करायला लागला, पण आपला भाऊ भजन करत नाही याचं दुःख त्याला झालं. कोणाला? भावाला. कारण तो भाऊ होता, आहे का नाही? भावाचं चांगलं व्हावं जी असं जाणतो तो भाऊ, बरोबर आहे का नाही त्या ठिकाणी? नाही तर भाऊ कधी ऐकतो मी त्याची कधी घेतो, ह्या भाऊ नाही या ठिकाणी महाराज, आहे का नाही? असा भाऊ नसावा. भाऊ कसा असावा? भावाचा भाव वाढवणारा पाहिजे, भावाचा भाव कमी करणारा नसावा, बरोबर आहे ना? असा असणार महाराज. या ठिकाणी याला वाटलं आपल्या भावाच्या मुखातून नाम आलं पाहिजे. एका साधूकडे गेला आणि साधूकडे गेल्यानंतर म्हणले, महाराज माझा भाऊ भजन करत नाही हो, एकदा त्याच्या जीवनामध्ये त्याच्या तोंडून रामाचं नाम आणा. म्हणले काही हरकत नाही, चालतंय. निघाले, गेले घरी. गेल्यानंतर यानं महाराज दरवाजा उघडला, साधू आला, याच्या कपाळा आट्या झाल्या. म्हणलं कस काय आले इकडं? याच जमत नव्हतं, याला आवडत बी नव्हतं ते महाराज त्या ठिकाणी. तसं असल्यानंतर हे म्हणले तुझ्याशीच काम आहे. म्हणले माझ्याशी काय काम आहे? म्हणले बसा, बसू देत तर म्हणले बसले. बसल्यानंतर म्हणले का रे तू भजन करत नाही? म्हणले आपला विश्वास नाही. म्हणले काहीतरी मन की जीवनामध्ये आल्यानंतर भजन कर, राम राम, ऐका नाही, एकदा मन फक्त राम. हे म्हणला मी म्हणणार नाही. साधू म्हणले एकदा तरी राम म्हण. हे म्हणला राम एकदा पण म्हणणार नाही. आलं का लक्षात? हा, त्या ठिकाणी महाराज साधू म्हणले झालं काम. म्हणजे झालं कस काय? म्हणले तू आताच म्हणला राम एकदा म्हणणार नाही, राम म्हणला विषय संपला, निघाले महाराज. भावाला म्हणले आलं की त्याच्या मुखातून नाम, जरा होतं सुलभ म्हणून आलं. दुसरे एक उदाहरण सांगतो, काय काय याच्यापेक्षा डेंजर आहे. चार पुत्र होते महाराज. आता ओघात आले म्हणून सांगून चाललो, आपल्याकडे भांडवलाची काही कमी नाही, आपल्याकडे दिवसभर अभ्यास करायला आहे, आहे का नाही त्या ठिकाणी महाराज? काम दुसरं काहीच नाही. डबल ड्युटी सुरू होणार आहे, पण ती 11 तारखेपासून होणार आहे, आहे का नाही त्या ठिकाणी? आता सध्या सिंगल ड्युटी आहे महाराज, पाहायचं काम नाही. मग चार पुत्र, आता उदाहरणात उदाहरण सांगालो, लक्षात ठेवा महाराज. चारही पुत्र, एक कथाकार, एक मृदंगवादक, एक गायक आणि एक महाराज सुंदरसा प्रवचनकार. पण बाप भजन करत नाही याचं दुःख आता झाले त्याच्या नशिबाने महाराज. शेवटी ते चौघांनी विचार केला, आपले वडील भजन करत नाही, काय करावं बाबा, काय करावं, काही समजत नाही. श्रावण महिना आला तरी शिवशिव म्हणत नाहीत, महादेवाचं नाम घेत नाहीत, काय करावं? मग शेवटी महाराज हळूहळू श्रावण गेला. गेल्यानंतर महाराज शेवटी गणपती बाप्पा आले. ते गेल्यानंतर सोयाबीन आले. सोयाबीन आले की महाराज सोयाबीनचे कट्टे काढले आणि महाराज त्या ठिकाणी सर्वजण चौघ मुलं आणि तो बाप तिथं बसला. बसल्यानंतर महाराज पोते शिवण्याकरता काय असतं, दाभण आणि ते दोरे, ती अशी बाजूला ठेवली महाराज. आणि म्हातारं तिथून नुसतं पाहिलंय त्याच्याकडे, आणि ते पोरं तिथं बसलेले होते, ते पाहिले, त्यांना म्हणाले, ते काय म्हणाले त्या ठिकाणी, ते दोरीन ते घे, कशासाठी होते शिवण्याकरता, ते म्हणीनच नुसतं म्हणाले घ्या. आता यायला वाटलं जरासं थांबा, जरासं आणखी याला तरसू द्या, हे आपसच म्हणेल काय, अरे पोते शिवायचेत शिवायचेत, शिव शिव नाव येईल म्हणून ते काय देईनत. म्हातारं त्याच्या पुढचं होतं, ते म्हणले तुम्हाला किती वेळचा हाका मारायलो, पोते टाचायचेत, दाबन द्या. काय हाणून घ्यावं का आता, आहे का नाही बाबा, काय एवढे पुढचं म्हणल्या, शेवटी शिव म्हणलाच नाही. एवढे महाराज काही काही पुढचे असतात तो देवाचं नाव घेत नाहीत महाराज. फुकटची सांगे लोकांच्या गोष्टी, राम जगजेटी का नव्हे घेत नाहीत महाराज. मी उदाहरण सांगत होतो नामाचं, अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा. साधू म्हणले तुझ्या भावाच्या मुखात राम राम आले, म्हणले काही हरकत नाही, आणि तो मरण पावला मुलगा. बघा नामाची शक्ती सांगायलो मी अंतकाळी. बघा मग नेण्यात आलं दरबारात, म्हणले याला कुठं न्यायचे, यानं जीवनात एकदाही नाव घेतलं नाही, पण शेवटी एकदा राम म्हणला, काही हरकत नाही म्हणले त्या ठिकाणी, आम्हाला काही समजणं. शेवटी महाराज यमराज म्हणले मला बी काही समजणं बाबा, हे गिराईक हा प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला ब्रह्मदेवाकडे जावं लागेल. त्या मुलाचं चाललं दोघा भावाचं, म्हणले चला, पण हे म्हणला मी येत नाही. कोण ते मुलगा म्हणले कस काय येत नाही, म्हणले मी पायानं चालणार नाही, तुमचा प्रश्न तुम्हाला सुटत नसला तर मला पालखीत न्या. महाराज बसलं पालखीत, पालखीत बसल्यावर म्हणला यमराजाला तुम्ही द्या खांदा. नाही इलाज होता, प्रश्न सुटन गेल्यावर काय करावं, खांदा यमराजानं मस्त बसला, एकदाच राम म्हणल्याला मस्त पालखी डुलत डुलत कोणाकड, ब्रह्मदेवाकड. ब्रह्मदेवाकड गेली. ब्रह्मदेव म्हणले कोण मोठा माणूस आहे बा, लय मोठा भक्त दिसायलाय, आहे का नाही? साक्षात यमराजानं खांदा दिला. ब्रह्मदेव खाली उतरले, म्हणले या या बसा, कोण आहे? म्हणले ब्रह्मदेव म्हणले याने एकदाच राम म्हणले जीवनात आणि आयुष्यभर पाप केले, याला काय करावं, कोणती सजा द्यावी किंवा याला कुठे टाकावं? ब्रह्मदेव म्हणले पालखीत आले तेव्हाच मी बुद्धीच संपली, म्हणले मला काही सुधारणा बुवा. म्हणले मग याला कोणाकडे न्या? शंकर भगवानाकडे. म्हणले मी येत नाही. म्हणले का? म्हणले तुम्हाला प्रश्न सुटणं खांदा द्या. आता खांदा कोण दिला? ब्रह्मदेवानं पालखीला. इकून यमराज इकून ब्रह्मदेव, पालखी डुलत डुलत चालली कोणाकड? शंकर भगवानाकड. भगवान शंकर म्हणले साक्षात ब्रह्मदेवानं खांदा दिला, लय मोठा भक्त आहे बा.
नाही का नाही? या या या. नमस्कार केला, बसले महाराज. बसल्यानंतर सांगितलं कोण आहेत? पुन्हा ती स्टोरी, एकदाच राम नाम घेतलंय, आयुष्यभर पाप काय केलंय. म्हणले शंकर भगवान म्हणले बापा हे प्रश्न फक्त एकच सोडू शकतात, कोण? विष्णू भगवंत. म्हणले मग चला, म्हणले तुम्ही द्या मागून खांदा. महाराज ती घायला घेऊन गेला विष्णू भगवंताकडं. मग विष्णू भगवंत म्हणले अरे इकडंच आणायचं होतं डायरेक्ट, कारण तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे जे नाम घेतात अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा तो महाराज साक्षात माझ्याकडेच आणायचा असतो. एवढं सोपं होतं म्हणले, प्रश्न सुटला आणि त्या ठिकाणी आपला टाइम पण संपला. मला सांगायचं काय, नामाची एवढी शक्ती आहे म्हणून महाराज आपण काय केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. सोमकांत राजाचा पूर्व इतिहास संपला. आता भृगु ऋषी त्याला गणेश पुराणाचं वर्णन करून सांगतील आणि आता उद्यापासून तिसऱ्या दिवसापासून भृगु ऋषी आणि सोमकांत या दोघांचा काय होईल, संवाद सुरू होईल. झालेली कथा सुंदरेश्वर भगवंताच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी, तुम्हा श्रोतेजन मायबापांच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी समर्पित करूया. सेवेला पूर्ण विराम देऊया. आरती.